हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मस्त देवपूजा झाली जस्ट. आता मग मी मस्त ब्लॅक टी केलेला आहे, हेअर वॉश केले आज, देवपूजा झाली मस्त. आणि सकाळचे वाजले आहे आठ वाजले आहे. आज खूप लवकर उठले, म्हणजे सातलाच उठले मी. आवरलं माझं मस्त छान आवरून आता चहा घेते पहिल्यांदा. तर इथं मी मस्त ब्लॅक टी केलेला आहे आणि मस्त छान कडक ब्लॅक टी असतो थंडीमध्ये. आणि इथं दूध पण आणलेलं आहे. आम्ही दीड लिटर दूध आणत असतो तर आद्विकला, आद्विकसाठी. तर असं झालं आहे, आता तापून पण झालं आहे दूध वगैरे. आता मस्त छान चहा घेतो. अजून तरी काहीच लावलेलं नाही, फक्त चेहरा वॉश केलेला आहे, त्याच्यानंतर काहीच नाही. तरी माझ्या चेहऱ्यावर बघा किती ग्लो, कारण की मी मस्त माझ्या स्किन केअर करत असते. तर पाहू शकता किती ग्लोईंग स्किन झालेली आहे. टी रेडी झालेली आहे आणि मी मस्त आता घेते. सकाळची सुरुवात माझी ब्लॅक टीने असते आणि मस्त आता ब्लॅक टी घेते. चला मग. वा. तर इथं माझी नाश्त्याची तयारी, उपमा बनवायची तयारी आहे आणि आद्विकला पण एककडे मी भरवते पटकन, त्याला पण नाश्ता देते. तर अशी सकाळची लगबग चालू असते माझी. नाश्ता, मुलांचं खाणं पिणं ह्या सर्व गोष्टी कराव्या लागतात. संडेचा दिवस खूप बिझी असतो. तर इथं सर्व उपमा बनवून घेते. म्हटलं काय बनवा, तर उपमा कधीचा नाही बनवला तर तोच म्हटलं बनवून घेऊयात. तर असं आहे अशी लगबग. तर ते एककडं तो त्याला खाऊ पण घालते मी आणि एककडं नाश्ता बनवून घेते. तर इथं मला आता बरेचसे आज दिवसभराची काही काय कामं ते तुमच्यासोबत मी पुन्हा दिवसभराचं माझं सकाळपासून नाश्त्यापासून तर संध्याकाळपर्यंतचं माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करेलच मी तसं. तर आता इथं मस्त उपमाला मी उकळायला ठेवला आणि आधीच झालं आहे मस्त खेळायचं काम, काही ना मस्ती, मोबाईल बघत बघत खातोय तो, चालले शॉर्ट व्हिडिओ चालू त्याची. तर चला पटकन बनवते मग नाश्ता आणि मग बोलते तुमच्याशी. बनवलेला आहे तर उपमा रेडी झाला आपला.
तर इथं मी ना आद्विकचं सॉक्स शोधते स्कूलचे. तर कुठे कुठे वस्तू पडतात ना मुलांच्या, इतकं सांभाळावं लागतं. तर एक एक हे वस्तू कुठं, ते वस्तू कुठं, कारण की मग दुसऱ्या दिवशी परत शोधत बसायला लागतं. तर मी त्याचं सॉक्स शोधण्यामागे लागलेली आहे. तर एवढी धावपळ हे ना घरातलं सर्व एकटीवर जर असलं ना तर खूप हे होतो, ताण पडतो, सर्व गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. तर इथं मी मशीनला पण आता कपडे लावून देते. मशीनचे कपडे तोपर्यंत धुवून होतील, बाकी कामं होता होता. तर इथं मशीनमध्ये पण कपडे मी टाकते, कारण की मग बाकीच्या गोष्टी पटकन आवरल्या जातील. एक दिवस संडेचा असतो की ज्याचे लवकर कपडे होतील. आणि
तर बेडशीट पण म्हटलं आज हे टाकून येते पुढचं.
तर बेडशीट पण मी समोरचं हॉलचं जे होतं ना सिटिंग बॉक्स, त्याचं बेडशीट पण मी टाकून देते. तर दर संडेला कवर कवर बेडशीट्स असेही निघतच असतात.
पण साईडला
तर इथं माझं बेसिंगचं आहे ना सिंकचं पाईप लिकेज झालेलं आहे. तर प्लंबरवाल्याला मी बोलवलेलं आहे. तर आता त्याचं काम करायचं चालू आहे. तर नेमकी मध्येच असा हा खर्च निघत असतो ना, कधी कधी खूप मूड ऑफ होऊन जातो ह्या गोष्टीसाठी.
जाते का आता? ते असं हे करून द्या ना मला, ते पॅक नाही का ही जाळी ही वरचं पण, ते पण पॅक करून द्या ना असं.
पण आता काय करू शकतो, करावं तर लागतं त्या गोष्टी. चला मग.
हा असं त्यांचं आहे आणि मग मग वरतून पाईप असं टाकलेलं आहे त्यांचं. अचानक मी भांडे घासले आणि एकदम पाणी ना पूर्ण बेसिनच्या बाहेर पडायला लागलेलं, तर तिथंच ब्लॉकेज काही झालेलं. मग आता प्लंबरवाल्याला बोलून घेतलंय, तर तिथं काम आता करायला चालू. काही ना काही कामं निघतात आता. त्या संडे मागच्या वेळेस त्याला बाथरूमचं बेसिंगचं केलं ना, आता लगेच हे निघालं. आणि अजून माझा स्वयंपाक बाकी आहे थोडंसं, मला दुसरं आवरेल तर काय कसलं काय हेच कामं निघाले आज संडेचं. तर ठीक आहे, जाऊ द्या, पण बरं झालं आज संडेचं झालंय, नाही तर इतर वेळेस स्कूलचं जर राहिलं असतं ना फार प्रॉब्लेम. तर आज हे कामं पण होऊन जातील. पॅक करून घेतलं इथे.
तर झालंय आपलं त्याचं काम झालंय आता. तर पटकन मी स्वयंपाक करून घेते, कारण की मला ना अजून बरीचशी कामं फरशी पुसायची आता सर्व. तर पटकन आवरते आता मी. आणि आता मस्त वांगे बटाट्याची भाजी बनवून घेते मी पटकन. आणि भात पण ठेवलाय, साईड टू साईड भात ठेवलाय, वांगे बटाट्याची भाजी आणि त्याच्यानंतर भाकरी, बाजरीच्या भाकरी करणार आहे. दूध गरम होतं तर थंड झालं, फ्रीजमध्ये ठेवले ते.
तू घेऊन ये. तरी घेऊन ये हा.
हम्म.
मम्मा, इथपर्यंत भरायचं ना, इथपर्यंत.
हो, जास्त भरायला पाहिजे का?
हा.
हो ना, ते अंकल काय ते भरता ना थोडं थोडं,
हा.
तू सांग ना त्या अंकलला.
तू सांग, तू निघून येते ना लॉस.
तर मस्त रशाची भाजी बनवणार आहे, भात आणि भाकरी. बनवला मी मस्त भात बनवला. इथं आहे वांगे बटाट्याची भाजी आणि इथं आहे भाकरी बनवल्या. आणि दिशूनी खाल्ले अर्धी अर्धी भाकर खाल्ली, आदूनी अर्धी दिशूनी अर्धी. तर त्यांचं झालं जेवण. आता बाबांनी जेवायला बसतो आणि नंतर बोलते तुमच्याशी. चला मग. तर फरशी पुसून झाले आहे, आता कपडे टाकून घेते, कपडे झाले तर आता तेवढं आणि शू रॅकचं तेवढं मला आवरायचं आहे, नीट शूज वगैरे ठेवून देणार आहे मी. तर चला पटकन असं आहे, रविवारची कामं ना दिवसभर संपत नाही आणि एक दिवस भेटतो की मग हे करावं ते करावं, तर असं असतं. आणि चला पटकन आवरते आणि बोलते.
तर इथं मी आता झाले कपडे माझं, तर कपडे आता टुक टाकून घेते मी पटकन. तर बेडशीट आणि बाकी थोड्या गोष्टी ना वरती माझं आज ब्लँकेट पण मोठंवालं वरती टाकेल मी टेरेसवर जरा उन्हामध्ये. तर बाकीचे कपडे ते इथे टाकून घेते, सुकून जातील. तर पटकन हे कपडे इथं टाकते. आणि संडेचा दिवस आहे ना पूर्ण बिझी असतो, म्हणजे ना पूर्ण दिवसभर कोणते कामं करून कोणते नाही असं होऊन जातं. द रोज कामं करूनही बाकीची इतकी कामं निघतात ना, अरे बापरे. आणि कधी कधी असं वाटतं का हे राहूनच गेलं आणि काम काम तर संपतच नाही, बापरे एवढे कामं असतात. कधी क असं वाटतं की खरंच घरीच ज जॉब नसतो, घरीच रोजचे रोज म्हणजे हे रुटीन जर आपलं राहिलं, घरातली स्वच्छता सर्व गोष्टी खूप सोप्या पडतील करायला. आणि पूर्ण आठ दिवसानंतर जर हे घरातलं कामं काढले ना, क कपड्यांचा पसारा असो, घरातली साफसफाई असो, खूप कपाट आवरणं, किचन आवरणं, खूप खूप गोष्टी असतात. क कोणतं काम करून कोणतं नाही असं होतं. आणि इतकं आवरूनसुद्धा असं वाटतं की आपण काहीच आवरलं नाही, राहूनच गेलं असं वाटतं. तर खरंच बापरे, जर आपल्या घरात आपल्याला कोणी हेल्पला नसेल ना, तर खरंच खूप हे टास्क एकदम डिफिकल्ट आहे करणं. आणि ठीक आहे, पण काही हरकत नाही, करावे तर लागतात काही गोष्टी. तर इथं मी शू रॅकसुद्धा क्लीन करायला घेतला आज. तर बरेच दिवस झाले शू रॅकसुद्धा क्लीन केलेलं नव्हतं. तर इथं सर्व माझे शूज, चप्पल, सँडल सर्व आहे, तर हे मी क्लीन करून घेते. तर हे शू रॅक मी मागच घेतलं, तुमच्यासोबत शेअर केलंच होतं जेव्हा घेतलं तेव्हा. तर खूप स्पेसियस आहे. वरच्या कप्प्यातच बरेचसे माझं माझे खूप सारे म्हणजे पाच सहा जोड ठेवले जातात. तर खालच्या ह्याच्यात तरी एक कप्पा रिकामाच आहे. बाकी बाहेर पण मी एक ठेवलेला आहे स्टँड, त्याच्यावर डेलीचे असतात आमचे सर्वांचे शूज, सँडल सर्व काही. तरी तर माझं हे सँडलचं बेल्ट तुटलेलं आहे, तर हे बेल्ट मला नीट करून आणायचं आहे, तर तेच बघत होते. तर असं मला सँडल खूप आवडतात आणि खूप सारं मला कलेक्शन पण करायला आवडतं सँडलचं. तर म मला सँडल्स फार आवडतात आधीपासून. तर आता ही सँडल पण मला नीट करून आणावं लागेल एक. तर खूप चांगली आहे ही सँडल, पण एका साईडचा बेल्टच खराब झाला आहे, म्हणजे निघून गेला आहे, तर तो शिवून आणावा लागेल मला. तर इथं सर्व बॉक्सेसमध्ये मी चांगले चप्पल्स वगैरे ठेवून दिलेलं आहे. आणि मला ना माझी चप्पल सँडल नीटनेटकं ठेवायला खूप आवडतं. म्हणजे अजिबात इकडे तिकडे मी हे करत नाही, त्याला व्यवस्थित आल्यानंतर व्यवस्थितच ठेवते, अजिबात इकडे तिकडे हे करत नाही. लगेच बॉक्समध्ये व्यवस्थित साफ करून ठेवून देत असते मी, कारण की मला खूप खूप आवडतात अशा माझ्या सर्व गोष्टी मी नीटनेटके ठेवते. आणि मला ही सवय आधीपासूनच आहे, माझ्या गोष्टी माझे सर्व सामान नीटनेटकं ठेवायला फार आवडतं. आणि चला मग पटकन आवरते आणि बोलते तुमच्याशी.
किती वाजले आता? वाजले आहे बरोबर चार वाजले आणि मी मस्त ब्लॅक टी आता करते आणि मस्त ब्लॅक टी घेते, कारण की आज असं वाटतं आता झोप येईल, पण आता परत संध्याकाळ होती त्याच्यामुळे नको. आणि आज जवळजवळ दोन अडीचपर्यंत मी आवरतच बसले घरातली कामं, क्लिनिंग वगैरे. तर चला मग आता चहा घेते, चहाची वेळ झालेली आहे. वगैरे झाला, घरातलं थोडंसं आवरायचं म्हणजे काय राहिलं फक्त झाडझूड थोडंसं, म्हणजे नंतर करेल. आता आद्विका दिशूला आणि मी बाहेर घेऊन चालली, त्यांना काही बाहेर खायचं आहे तर केव्हाचा हट्ट करायला लागले चल चल, तर म्हटलं चला जाऊन येऊ. आणि आता नेते पटकन आणते, इथंच जवळ जाणार आणि मंचुरियन वगैरे त्यांना काही खायचं आहे तर खाऊ घालते आणि लगेच आणते. चला
तुझ्या अरे तुझ्या ना तुमच्या मागे मागे येतो. बोलता पाणीपुरीला मोठं माहिती.
आता एक प्लेट मंचुरियन घेणार आहे आणि आजला पाणीपुरी ना तिथे ठेव बघ, तिथे
किती काय जाता ना
ड्राय घेऊ का? ड्राय एक प्लेट ड्राय घेऊ का?
कोणाला कोणाला मग
हे मंचुरियन तुला घे ना,
एकच एकच ते फक्त
आंघोळ करून आण.
पण गरम लागते ना.
पुरी खा तू,
बाबा
मागे सरकून खा थोडं.
बाबा
आदू
मम्मा दे ना हम खातो है
हो एक मिनिट. आता परत भेळ पण घेतलीये, मंचुरियन पाणीपुरी झाली, आता भेळ घेतलीये, भेळ खातोय.
हा, एकच माग आता.
तर आमचं खाऊन झालेलं आहे. तर इथे एक बाबा होते बसलेले, तर त्याला म्हटलं जा तू पैसे देऊन ये. तर आद्विकला म्हटलं दे त्या बाबांना पैसे, तर त्याला काही समजलंच नव्हतं. तर नंतर मग त्याला समजलं आणि तो त्या बाबांना पैसे देऊन आला. तर आता आम्ही घरी निघालो आहोत. तर घरी जाऊन आता बाकी घरातली कामं आहेत, संध्याकाळचे दिवा अगरबत्ती स्वयंपाक ह्या गोष्टी राहतील. तर इथं संध्याकाळ साडेसहा झालेले आहे. तर मी इथं दिवा दिवा धूप अगरबत्ती घरात लावते, दरवाजामध्ये दिवा ठेवत असते. तर असं माझं रुटीन असतं आणि रोज मी ही धूप अगरबत्ती फिरवते आणि मग असं आता स्वयंपाक वगैरे करेल आणि इथेच हा व्हिडिओ एंड करते. आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.